नमस्कार मित्रांनो, GK storyteller तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय खास तुमच्यासाठी एक भयानक आणि चित्तथरारक अशी भयकथा. आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला जास्त वेळ न घेता आजच्या भयानक आणि चित्तथरारक अशा भयकथेला सुरुवात करूया. तर भयकथा ही निशा सोनटक्के यांची असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. बायकोशी भांडण करून मी घराबाहेर पडलो, अगदी परत न येण्यासाठी. भरकटत भरकटत चाललो होतो, कुठे माहीत नाही. मनात विचारांचे वादळ. मी हायवेवर होतो. खतरनाक वळण होते. प्रचंड मोठा आवाज झाला. मला काहीच समजले नाही. मी बहुतेक ठेचकाळत पडलो होतो. उठून चालत चालत परत हायवेवरूनच एक क्षण मनात वाटले, कोकणात ताईला भेटावे का? आणि एक कार येताना दिसली. मी त्याला लिफ्ट मागितली. कार जवळच येऊन उभी राहिली. त्यात अत्यंत पॉश स्मार्ट मुलगा कानाला हेडफोन लावून बसला होता. कसलीच फिकीर नाही, बडे बाप का बेटा. किती लोक आनंदाने जगतात ना. त्याने विचारलं, कुठे जायचंय? खालीच कोकणात वडपे गावात जायचंय. काका, मी लिफ्ट देतो, लक्षात ठेवा, मी जिवंत नाही, माझा आत्मा असाच भटकत असतो. हरकत नाही, मला पण जगायची इच्छा नाही. ठीक आहे, बसा. मी आत बसलो, मागेच बसलो. आरशात त्याचा चेहरा दिसत नव्हता. मी भयकथेत वाचले होते, भूते आरशात दिसत नाहीत. कार सुसाट धावत होती. कारमध्ये त्याने लावलेले म्युझिक करुण आणि भयानक होते. आयला म्हणजे हा खरंच भूत आहे की काय? सोसाट्याच्या वाऱ्याने, थंडीने आणि भीतीने मी पार गोठून गेलो होतो. आता भानावर आलो. सिगरेट ओढावी तर ती एकच होती. भूताने मागितली तर? मी शांतपणे बसूनच राहिलो. कार अचानक थांबली. तो बोलला, काका इथून चालत जा, माझी हद्द इथपर्यंतच आहे. मला थोडे बरे वाटले. मी दार उघडायला गेलो तर हात दारातून आरपार बाहेर. मी दारातून बाहेर आलो. मी आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. आता ड्रायव्हरच्या सीटवर एक सांगाडा होता. डोके गरागरा फिरवत दात विचकवून बोलला, काका, तुम्ही पण जिवंत नाहीत. मगाशी अडखळलात तो ॲक्सिडेंट होता. पण हे कसे शक्य आहे? मागे बघा. मी बघितले तर रस्त्यावर माझा मृतदेह पडला होता. बायको धायमोकळून रडत होती. पोलीसही आले होते. लोक जमली होती. अरे पण आपण कितीतरी पुढे आलो होतो ना? भूतांना काळ, वेळ, अंतर काहीही नसते. आपल्या दोघात पण अंतर नाही, म्हणून आपण एकमेकांना बघू शकतो. मला बहिणीचे घर दिसत होते. कदाचित तिला फोन आला असावा. ती रडत होती. अण्णा कुणाला राखी बांधू असं म्हणत होती. आणि मी शांतपणे त्या काळोखातून नाहीसा झालो. कुठे ते माहीत नाही. आता काळ, वेळ, अंतर सगळे संपले होते. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही भयकथा? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.